नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ छोटासा आहे खूप, पण खूप महत्त्वाचा आहे. तर कटोरी ब्लाऊजमध्ये इथे बघा, जर तुमच्या आपण कस्टमरच्या ब्लाऊजचा गळा जर मोठा झाला असेल तर तो कशा प्रकारे आपण कमी करू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये आज इथं आपण बघणार आहोत. तर काय होतं, कधी कधी आपल्याकडून पुढचा गळा जो आहे तो मोठा होतो. मग गळा मोठा झाल्यावर काय होतं, एक तर आपलं शोल्डर पण उतरतो आणि त्याच्यामुळे कटोरी पण पसरट होते, त्याच्यामुळे गळा जो आहे तो कटोरीच्या साईडला असा पसरल्यासारखा होतो. मग ती आपल्याला ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित बसत नाही. मग कशा प्रकारे गळा कमी करायचा ते आज आपण बघणार आहोत. ते इथे बघा, आपण अशी शोल्डरला जर शिलाई मारली तर इथं व्यवस्थित जिथं आपण बाही जोडली तिथं छोटीशी चून आल्यासारखी होते किंवा फुगा आल्यासारखं होतं. मग ते व्यवस्थित आपला ब्लाऊज फिनिशिंगला दिसत नाही. मग काय करायचं तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. आणि जर शोल्डरला शिलाई मारली तर इथे बघा, खालच्या साईडने आपला ब्लाऊज असा वरती उचलल्यासारखा होतो. मग आपला टक जो आहे कटोरीचा तो वरती जातो आणि जे योगपट्टी आहे ते आपल्या छातीवर चढल्या जाते, त्याच्यामुळे पूर्ण ब्लाऊजची फिटिंग ही बिघडते. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर आपण गळा मोजून घेणार आहोत की आपला जो गळा आहे तो किती मोठा झालेला आहे. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला गळा मोजून घ्यायचा आहे, जो मापाचा ब्लाऊज आहे त्याचा गळा आणि जो आपण स्टिच केलेला आहे त्याचा. तर इथे बघा, जवळजवळ पाऊण ते पाऊण इंचाचा इथे गळा मोठा झालेला आहे, तेवढा आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. ओके, तर गळा कमी करण्यासाठी इथे बघा, जिथं आपण कटोरी जोडलेली आहे ना तिथं गळ्याला जी पट्टी लावलेली आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. दोन्ही साईडला एक एक किंवा दीड दीड इंच असे, म्हणजे टोटल आपल्याला 2.5 ते 3 इंचापर्यंत इथं जी पट्टी लावलेली आहे ती ओपन करायची आहे शिलाई खोलून, आणि तिथंच आपल्याला कमी करायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, आपली कटोरी व्यवस्थित बसते आणि गळ्याचा शेप पण बिघडत नाही आणि शोल्डरला पण चुन्या वगैरे येत नाहीत आणि आपला ब्लाऊज एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये आणि गळा पण कमी करून होतो आणि फिनिशिंग आपल्या ब्लाऊजची बिघडत नाही अजिबात. तर इथे बघा, मी सगळ्यात अगोदर इथली जी पट्टी लावलेली आहे गळ्याला ती खोलून घेते. आणि तुम्ही पायपिंग केली असेल तरी याच प्रकारे तुम्ही तिथली पायपिंग केलेली असेल ती खोलून घ्यायची आहे. तर इथे बघा, पूर्ण शिलाई आपल्याला तिथली खोलून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता, एवढी मी शिलाई इथली खोलून घेतलेली आहे. आणि इथे बघा, कटोरी जोडली त्याच्यावर आपल्याला 1 ते 1.5 इंच आणि खाली पण 1 ते 1.5 इंच अशी एवढी खोलून घ्यायची आहे आणि आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर शिलाई कशी मारायची ते बघा, आपल्याला आता पाऊण इंच आपला एक्स्ट्रा आहे ना, तर दोन्ही साईडला मिळून पाऊण इंच येईल एवढं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं. आणि जसा कटोरीचा असा गोल शेप असतो त्याचप्रमाणे आपल्याला त्याच शेपमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. नाहीतर सरळ जर शिलाई मारली तर आपल्या कटोरीचा शेप बिघडू शकतो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओमध्ये बघा मी कशा प्रकारे मार्किंग केलेलं आहे. कटोरीच्या शेपनुसारच आपला थोडासा राऊंडमध्ये आपल्याला अशी शिलाई मारायची आहे आणि पूर्ण खालीपर्यंत घ्यायची आहे, म्हणजे आपल्या कटोरीचा शेप बिघडणार नाही. तर इथे बघा, अशा प्रकारे आता आपण शिलाई मारून घेऊया याला.
तर वरच्या साईडला व्यवस्थित लॉक करायचा आणि शिलाई आपल्याला पूर्ण खालीपर्यंत मारून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओत बघू शकता, अगदी त्याचप्रमाणे करायचं आहे, म्हणजे आपली कटोरी व्यवस्थित राहील. आणि आता इथे बघा, आता कटोरीच्या तिथे जो आहे तो आपला कपडा जास्त झालेला आहे, मग जो साईडचा एक्स्ट्राचा कपडा आहे तो इथे आपल्याला कट करून टाकायचा आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता आपल्या कटोरीचा शेप पण जसाच्या तसा एकदम परफेक्ट आहे, अजिबात कटोरीचा शेप आपला बिघडलेला नाही आहे, व्यवस्थित आलेला आहे. तर इथे बघा आता आपला जो शिलाई आहे ती खोलून झालेली आहे आणि आपल्याला बघा आता इथे शिलाई जशी आपण पहिली शिलाई मारतो त्याचप्रमाणे आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. जो आपला कटोरीचा कपडा आणि जो पट्टीचा कपडा आहे तो इथे घेऊन आपल्याला इथे शिलाई मारायची आहे. तर बघा इथे बघा दोन्ही पण कपडे आपल्याला व्यवस्थित पकडून शिलाई मारायची आहे. आणि आता जी आपण गळ्याला लावलेली पट्टी आहे ती जास्त झालेली असते, त्याच्यामुळे काय आपण अगोदर दोन चुन्या घेतलेल्या असतात ना, त्याच्यातच अजून एक ठिकाणी आपल्याला अजून एक चुनी पाडायची आहे, म्हणजे जो एक्स्ट्राची झालेली पट्टी आहे ती त्याच्यात ॲडजस्ट होऊन जाते. आणि जर तुम्हाला चुनी टाकायची नसेल तर समजा तुम्ही जो गोट केलेला असेल तर आपण तिथं चुनी टाकू शकत नाही, मग अशा वेळेस काय करायचं, एक तर तुम्ही शोल्डरपर्यंत पूर्ण शिलाई खोलू शकता किंवा मग ते मधून कट करून मग नंतर परत मध्येच जॉईंट द्यायचा, म्हणजे तेवढा कपडा आपला कट होऊन जाईल. ओके, समजलं? तर इथे बघा आता शिलाई मारून झालेली आहे आणि आतमध्ये जास्तचा कपडा आहे तो इथं कट करून टाकायचा आहे. तर इथे बघा असं कपडा कट करून टाकल्याच्या नंतर जी आपली पट्टी आहे त्याच्यावर आपल्याला एक दाब शिलाई द्यायची आहे. जशी आपण नॉर्मल पट्टी ब्लाऊज शिवताना पट्टी लावतो त्याचप्रमाणे इथे पण आपल्याला त्याच्यावरून दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथे बघू शकता तुम्ही आता आपली दाब शिलाई पण देऊन झालेली आहे. आणि आता पूर्ण जी पट्टी आहे ती पूर्ण आतमध्ये टाकायची आणि इथे बघा वरून एक किनारीला एक शिलाई मारायची आणि नंतर साईडला एक दाब एवढी जागा सोडून एक शिलाई मारून घ्यायची. म्हणजे आपण जसं नॉर्मली दोन शिलाई मारतो त्याचप्रमाणे अगदी गळापट्टीला वरून दोन शिलाई मारून घ्यायची आहे. आणि पायपिंग केलेली असेल तुम्ही तर इथं तुम्ही पायपिंग करायची. आणि खूप म्हणजे पटकन आणि एकदम फिनिशिंगमध्ये आपली पूर्ण गळा कमी करून होतो आणि आपले ब्लाऊज जसं आहे तसंच अगदी फिनिशिंगला दिसतो, बिघडत नाही किंवा असं वाटत नाही की आपण ब्लाऊज परत रिपेअर केलाय, त्याच्यामुळे जसं आहे तसंच राहतो. आणि इथे बघा शिलाई मारली आहे, त्या अगोदर आपण हुक लावलेले असते त्याच्यामुळे हुकाच्या पाठीमागे इथपर्यंतच आपल्याला शिलाई मारायची आहे, कारण पुढचं आपण शिलाई खोललेलीच नव्हती त्यामुळे तिथं ऑलरेडी शिलाई असते. आणि शिलाई मारताना लक्षात ठेवायचं नाही तर सरळ शिलाई आपली तिथं हुकावर गेली तर सुई मोडू शकते, कारण आपण हुक अगोदरच लावलेले होते ना.
त्याच्यामुळे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असला आणि थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर तुम्हाला असे छोटे छोटे टिप्स, महत्त्वपूर्ण टिप्स तुम्हाला मिळत असतात. तर इथे तुम्ही बघू शकता आता पूर्ण गळ्याला आपली पट्टी लावून झालेली आहे आणि तुम्हाला दाखवते मी आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग कशी राहिलेली आहे, अजिबात बिघडलेली नाही. गळा पण जसा गोल आहे तसाच आपला गोल गळा आहे, परफेक्ट असा. आणि छोटे साईडला धागे वगैरे असतील तर कट करून टाकायचे, जास्त धागे जर असले तर ब्लाऊजची फिनिशिंग छान दिसत नाही. तर इथे बघा असं पूर्ण आपला गोल गळा छान बनवून तयार झालेला आहे आणि कटोरीचा शेप बघू शकता तुम्ही, तोही अजिबात बिघडलेला नाही, अगदी व्यवस्थित जसा आहे तसाच राहिलेला आहे. आता आपण चेक करून बघूया की जो आपला मापाचा ब्लाऊज आहे आणि जो आता आपण गळा कमी केलेला आहे ते दोन्ही पण बरोबर आहेत का, की अजून कमी जास्त झाले ते आपण चेक करून बघूया. ओके, ते इथे बघा सुरुवातीपासून आपण पूर्ण गळ्याला मोजून घ्यायचा आहे आणि इथं तुम्ही बघू शकता आपण जो गळा कमी केलेला आहे तो अगदी परफेक्ट आलेला आहे, कमीही नाही आणि जास्तही नाही. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.